महिलांनी स्वामींची सेवा करत असताना कोणते असे महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत आणि त्या नियमाचं पालन करून आपल्याला आपल्या स्वामींची सेवा घरामध्ये करायची असते. तर काही वेळेला खूप महिलांना बघा स्वामींची सेवा करून सुद्धा स्वामी सेवेचा अनुभव येत नाही. तर त्यावेळेला आपल्यासोबत असं का होतं किंवा आपण एवढी स्वामींची सेवा करून सुद्धा आपल्याला स्वामी सेवेचा अनुभव का होत नाही येत नाही किंवा आपल्या इच्छित मनोकामनासुद्धा का पूर्ण होत नाहीत, असे खूप प्रश्न अनेक महिलांच्या मनामध्ये येतात. तर जेव्हा आपण आपल्या स्वामींची सेवा घरामध्ये करत असतो त्यावेळेला काही विशेष अशा नियमाचं पालन करून आपल्याला स्वामींची सेवा करायची असते. तर कोणते असे नियम आहेत की ह्या सर्व विषयी माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळेल. तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ. तर तुमचं प्रिया लाईफ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. ज्या पण महिला माझा हा व्हिडिओ बघत असतील त्यांना मला एक सांगायचं आहे की तुम्ही जेव्हा स्वामींची सेवा करता त्यावेळेला आपल्या हातून खूप अशा छोट्या मोठ्या चुका होत असतात आणि त्या चुकांकडे आपण दुर्लक्ष करतो. ह्यामुळे काही वेळेला आपल्याला स्वामी सेवेचे अनुभव आपल्या आयुष्यामध्ये येत नाहीत. तर असे कोणते नियम आहेत की जे आपण स्वामींची सेवा करत असताना दररोजच्या आयुष्यामध्ये ते नियम नक्कीच पाळावेत. स्वामी सेवेचा अनुभव आपल्याला येण्यासाठी, आपली सेवा स्वामींपर्यंत पोहोचण्यासाठी आणि स्वामींनी आपली सेवा स्वीकारण्यासाठी आपण जेवढी पण सेवा करतो ती सेवा अगदी शुद्ध मनानं आणि अंतःकरणापासून करायची. सेवा करत असताना कधीही कोणत्याही प्रकारची मनामध्ये शंका आणायची नाही आणि अगदी मनापासून स्वामींची सेवा करायची. तर आता स्वामी सेवे स्वामींची सेवा करत असताना आपल्याला नित्यसेवेमध्ये किंवा दररोजच्या सेवेमध्ये महिलांनी आवर्जून कोणता नियम पाळायचा आहे ह्याविषयी तुम्हाला सांगते. त्यातला पहिला नियम मी तुम्हाला सांगते बघा. महिला म्हटल्यानंतर स्वामींची सेवा करत असतात, स्वामींच्या सेवेत आलेल्या असतात. काही वेळेला आपल्याला आपण स्वामींविषयी खूप अशी माहिती ऐकलेली असते किंवा दुसऱ्यांना आणले स्वामी सेवेचे अनुभव बघितलेले असतात आणि त्यानंतर आपण स्वामींची सेवा करू लागतो. स्वामींची सेवा करू लागल्यानंतर बघा आपल्याला सुद्धा असं वाटतं की आता मी स्वामींच्या सेवेत आलेले आहे, माझ्यासुद्धा ज्या काही इच्छा असतील त्या स्वामींनी त्वरित पूर्ण कराव्या, म्हणजे लवकर लगेचच पूर्ण कराव्यात. किंवा आपल्या आयुष्यामध्ये काही अशा अडचणी असतात, संकटे असतात, ते सुद्धा आपल्या आयुष्यातून निघून जावीत असं प्रत्येक महिलेला वाटत असतं आणि ती स्वामींची सेवा करत असते. तर पहिली गोष्ट तुम्हाला सांगते की तुम्ही जेव्हा स्वामींची सेवा करत असताना ती कोणतीही गोष्ट मला मिळावी ह्यासाठी कधीही करू नका. जरी तुमची एखादी इच्छा असेल आणि तुम्ही इच्छा जरी तुम्ही स्वामींना मागितली आणि ती इच्छा जरी काही वेळेला पूर्ण झाली नाही तरीसुद्धा वाईट वाटून घेऊ नका, कारण त्या इच्छेपेक्षा सुद्धा चांगली इच्छा स्वामींनी आपल्या आयुष्यात लिहिलेली असते. आणि तुम्हाला मगाशी पण म्हटलं की स्वामी महाराज आपल्या वर्तमान काळाचा विचार न करता आपल्या भविष्य काळाचा विचार करून आपल्याला गोष्टी देत असतात.
यासाठी तुम्हाला सांगते की कधीही स्वामींची सेवा करत असताना मला ही गोष्ट मिळावी किंवा मला एखादी नोकरी नोकरी तर तुमच्यासाठी जी योग्य असेल किंवा तुम्हाला जी चांगली असेल ती स्वामींची सेवा केल्यानंतर स्वामी तुम्हाला स्वतःहून देणार असतात. कारण स्वामींना माहीत असतं की ही व्यक्ती आपली सेवा करत आहे तर ह्या व्यक्तीसाठी काय योग्य आहे किंवा ह्या व्यक्तीला आयुष्यामध्ये कोणत्या गोष्टींची गरज आहे जी शेवटपर्यंत हिच्या सोबत राहील, ह्या सर्व गोष्टींचा विचार करून स्वामी आपल्याला सेवेचं फळ देत असतात. यासाठी पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, तुम्ही जेव्हा स्वामींची सेवा करता दररोज घरामध्ये तर कधीही स्वामींना काहीही मागायचं नाही की मला हे द्या ते द्या. ते तुम्हाला न मागता सुद्धा देत असतात, कारण आपल्या मनामध्ये काही इच्छा असतात आणि मनामध्ये काही गोष्टी असतात बघा, आणि ते सर्व स्वामींना समजत असतात. आपण न सांगता सुद्धा स्वामींना सर्व गोष्टी समजत असतात. यासाठी पहिली गोष्ट सांगते की सेवा करत असताना सेवा निस्वार्थीपणे करायची, अगदी मनापासून करायची, श्रद्धेनं करायची. आयुष्यामध्ये अडचणी संकटे जरी आले तर त्यातून बाहेर पडण्यासाठी ताकद ही स्वामी महाराज देत असतात. यासाठी स्वामींची सेवा करत असताना प्रथम तुम्हाला सांगते, किती अडचणी आल्या किती संकट आले तरी सुद्धा स्वामींची सेवा सोडायची नाही. मनामध्ये पहिल्यांदा कोणतीही शंका आणायची नाही. जरी शंका काही वेळेला मनामध्ये आली महिलांच्या तरी ती शंका आपणच आपल्या मनातून दूर करायची आणि स्वामींवरचा विश्वास अजून घट्ट करायचा आणि स्वामींची सेवा निरंकार म्हणजे निरंतर करत राहायची. ही पहिली चूक तुम्ही टाळा, कारण खूप अशा महिला आहेत बघा त्यांना सेवेचे अनुभव आले नाहीत की ते लगेच स्वामींवर अविश्वास दाखवतात आणि हेच स्वामी बघत असतात. त्यामुळे ही चूक आपल्या सेवेमध्ये, नित्यसेवेमध्ये आणि स्वामींची सेवा करत असताना कोणत्याही महिलेनं कधीही करायची नाही. स्वामींची सेवा करताना दुसरा नियम सुद्धा प्रत्येक महिलेनं पाळायचा आहे. तर सुवासिनी महिलेसाठी हा व्हिडिओ आहे का, तर प्रत्येक महिला म्हणजे कोणती, तर त्यामध्ये कुमारिका मुलीसुद्धा आल्या किंवा ज्या महिला असतील बघा, ज्या घरामध्ये करत्या महिला असतील किंवा ज्या वृद्ध व्यक्ती असतील, वृद्ध महिला असतील, या सर्वांसाठी सांगते मी. कारण आपण आपल्या घरामध्ये देवघरामध्ये स्वामींची पूजा करत असतो, देवाऱ्यामध्ये सर्व देवांची पूजा करत असतो, तर त्यांच्यासाठी एक गोष्ट मी सांगते तुम्हाला. जेव्हा सकाळी लवकर उठतो बघा, लवकर उठल्यानंतर प्रथम आपल्याला महिलांनी स्नान वगैरे करायचं आहे. स्नान केल्यानंतरच आपल्या घरातली जी पण कामं असतील ती आपल्याला करायची आहे. आता अंगणामध्ये बघा, आपल्याला अंगणामध्ये छोटीशी रांगोळी टाकायची आहे आणि आपल्या उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. ही जी दोन कामं आहेत बघा, ह्या कामासाठी आपल्याला जास्त वेळ अजिबात लागत नाही, एक पाच ते दहा मिनिटच लागतात बघा. आणि कारण ह्याचं तुम्हाला एक सांगते की इथून प्रवेश म्हणजे आपल्या घरामध्ये उंबरठा ओलांडूनच लक्ष्मी माता ही प्रवेश करत असते. यासाठी तुम्हाला ह्या गोष्टी करायच्याच आहे. हा नियम प्रत्येक महिलेनं आपल्या घरामध्ये पाळायचाच आहे. असं करू नका की सकाळी लवकर उठला, आंघोळ वगैरे झाली आणि त्यानंतर आपण जेवण वगैरे बनवतो किंवा नाश्ता वगैरे बनवतो, देवपूजा वगैरे न करता ह्या सर्व गोष्टी करत असतो. तर तुम्हाला एक सांगते की जेवढं तुम्हाला आंघोळ केल्यानंतर लगेच आपल्या देवांची देवपूजा करणं शक्य होईल तेवढी तुम्ही करा, कारण आपल्या मनामध्ये एक सकारात्मक विचार असतात, आपल्या मनामध्ये एक शुद्धता असते आणि आपल्याला सुद्धा प्रसन्न वाटत असतं. आणि त्यावेळेलाच तुम्ही इतर कामं न करता प्रथम आपले देवपूजा करा, कारण सकाळी जेवढी तुम्ही देवांची पूजा करता घरामध्ये तेवढं तुम्हाला प्रसन्न वाटतं. आपल्या स्वामींना अभिषेक करा, सर्व देवांची पूजन वगैरे करून घ्या आणि त्यानंतर तुम्ही तुमच्या कामांना घरातल्या लागू शकता.
तुम्हाला एक गोष्ट सांगते की काही महिला बघा घरातली कामं वगैरे सगळी करतात सकाळची. खूप महिलांच्या घरामध्ये गडबड असते, सकाळची असते म्हटल्यानंतर सर्वांना नाश्ता वगैरे बनवून द्यायचा असतो, ही सगळी कामं असतातच. पण तुम्हाला एक सांगते की हे सर्व करून झाल्यानंतर तुम्हाला जेव्हा वेळ भेटतो तेव्हा तुम्ही देवपूजा करता, म्हणजे जे काय असेल ते पण घाई गडबडीत करत असता. हे खूप चुकीचं आहे. तुम्ही एखाद्या वेळी लवकर उठा आणि जेवढ्या महिलांनी घरामध्ये लवकर उठलं जातं तेवढं आपल्या घरामध्ये सकारात्मकता येत असते. यासाठी सांगते, तुम्हाला जरी तुमच्या घरामध्ये असं काही करावं कामं लागत असेल सकाळी, तर तुम्ही सकाळी लवकर उठून प्रथम तुम्ही देवपूजा करा, प्रथम आपल्या स्वामींच्या मूर्तीची पूजा करा, सर्व देवांची पूजा करा आणि सर्व देवांना दिवा धूप आरती लावा. घरामध्ये सुद्धा एक प्रसन्न वातावरण निर्माण करा आणि त्यानंतर तुमची कामं असतील ती नक्कीच करा. बघा तुम्हाला स्वामी सेवेचा नक्कीच अनुभव येईल. आपल्याला देवपूजा ही आपली ना बाराच्या आधीच जेवढी शक्य होईल तेवढी देवपूजा ही आपल्याला बाराच्या आधीच करायची असते. बाराच्या नंतर काही महिला देवपूजा करतात आणि ही गोष्ट अत्यंत चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे सुद्धा आपण किती जरी सेवा केली तरी सुद्धा त्या सेवेचं फळ आपल्याला मिळत नाही. अजून एक तुम्हाला तिसरा नियम मी सांगते बघा, जेव्हा आपण स्वामींची सेवा करत असतो खूप महत्त्वाचा नियम आहे आणि ह्या चुका तर खूप महिलांकडनं नक्कीच होतात. जेव्हा आपण बघा पोथी वाचन करत असतो किंवा कोणता ग्रंथ पठण करत असतो, स्वामी चरित्र सारामृत पठण करत असतो, त्यावेळेला आपण काय करतो, कधी कधी तसंच डायरेक्ट आपण फरशीवरती बसून सुद्धा ग्रंथ पठण करायला सुरुवात करतो. पण बसण्यासाठी आसन हे तुम्हाला नक्कीच घ्यायचं आहे बघा. आणि ज्या वेळेला आपण पोथी वाचन करतो, कोणती पण तुम्ही स्वामींची सेवा करा, तारक मंत्राची सेवा करता किंवा नामस्मरण करता, अकरा माळी जप करता, त्यावेळेला ना तुम्हाला जेवढं शक्य होईल तेवढ्या आवाजामध्ये तुम्हाला ते पठण करायचं आहे आणि नामस्मरण करायचं आहे. काही वेळेला आपल्याकडनं काही चुका होतात, तर आपण जेव्हा बघा श्री स्वामी चरित्र सारामृत हे तीन अध्ययन पठण करतो तेव्हा आपण मनातल्या मनात जर पठण केले ना तर त्याचे उच्चार आपल्याकडनं व्यवस्थित होत होत नाहीत बघा. काही वेळेला काही घाई गडबडीत सुद्धा आपण एखादा उच्चार सुद्धा चुकीचा बोलला जातो आणि ही चूक आपल्याकडनं खूप महत्त्वाची होत असते. यासाठी जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला पोथी वाचन करत असताना तुम्हाला ऐकू येईल एवढ्या मोठ्या आवाजात तुम्हाला पठण करायचं आहे. कधीही मनातल्या मनात आपल्याला कोणताही ग्रंथ, कोणतीही पोथी पठण करायची नाही. अकरा माळी जप करत असताना सुद्धा आपल्याला मोठ्या आवाजातच करायचं आहे. आणि इतर वेळेला तुम्ही जेव्हा पण जॉबच्या ठिकाणी असणार किंवा इतर वेळेला तर तुम्ही नामस्मरण मनातल्या मनात नक्कीच करू शकता. तर हा एक नियम होता. आता सर्वात शेवटचा आणि हा नियम तर बघा प्रत्येक महिलांनी आवर्जून पाळा, कारण खूप महिलांकडनं ह्या चुका नक्कीच होत असतात आणि ह्या नियमाचं पालन न केल्यामुळे बघा आपण कितीही स्वामींची सेवा केली, कितीही स्वामींचे पोथी वाचन केले तरीसुद्धा स्वामी सेवेचे अनुभव आपल्याला येतच नाही. आणि हा जो शेवटचा नियम आहे ना, हा नियम ना महिलांसाठी तर खूप लागू होतो, कारण खूप महिलांकडनं ह्या चुका होतात.
तर शेवटचा नियम असा आहे बघा की काही वेळेला काय होतं, आपल्या दाराच्या पुढे एखादी गरजू गरीब व्यक्ती येते आणि आपण त्या व्यक्तीला अपशब्द बोलतो किंवा त्या व्यक्तीला अपमानास्पद शब्द बोलतो किंवा काही कठोर शब्दामध्ये त्या व्यक्तीला तिथून घालवून टाकतो. तर ही चूक कधीही करायची नाही. आपल्या दाराच्या पुढे जर एखादी व्यक्ती आली तर तिला जर तुमच्या घरामध्ये यथाशक्ती काहीसुद्धा अन्न, चपाती, भाजी जरी असेल तर तिला तुम्ही एखादी चपाती किंवा तुमच्याकडनं जेवढं शक्य होईल तेवढं तिला अन्नदान करा. किंवा तुमच्या घरा तुमच्याकडे जर दोन रुपये किंवा एक रुपये जरी असला तरीसुद्धा यथाशक्ती तिला दान करा. कारण आपण जेव्हा गरजू व्यक्तींना आपल्याकडे जेवढं असेल शक्य तेवढं दानधर्म करतो बघा, तेवढं त्या व्यक्तीला सुद्धा समाधान वाटतं आणि ती व्यक्तीसुद्धा एक आपल्याला आशीर्वाद देत असते. आपल्या स्वामींनी सांगितलेलं की भुकेलेल्याला अन्नदान करणे ही खूप आणि अन्नदानासारखी श्रेष्ठ सेवा ही आपल्या जगामध्ये कुठंच नाही. त्यासाठी अन्नदान जेवढं शक्य होईल तेवढं करा. आपण कधीसुद्धा एखाद्या व्यक्तीला बोलावून जरी आपल्या दाराच्या पुढे उभं करत नाही, पण ती व्यक्ती अचानक आपल्या दाराच्या पुढे येते आणि त्यावेळेला असं आपण कठोर शब्दामध्ये किंवा अपमानास्पद त्या व्यक्तीला न बोलता त्या व्यक्तीला यथाशक्ती आपल्याजवळ जे असतील ते तुम्ही नक्कीच दानधर्म करा. नक्कीच स्वामी तुमची सेवा स्वीकारतील. कारण स्वामी सेवेपर्यंत पोहोचण्यासाठी आपले जेवढे आपल्याला गरजू व्यक्तींना दानधर्म करता येतील, गरजू व्यक्तींना मदत करता येतील, अन्नदान करता येतील, दानधर्म करता येतील तेवढं महत्त्वाचे आहे. यासाठी महिलांना सांगते की खूप महिलांकडनं ह्या चुका होतात. काही वेळेला आपल्याला घरातल्या गोष्टींचा काही गोष्टींचा राग येतो आणि आपण त्या व्यक्तींना अपशब्द बोलत असतो बाहेर जाऊन, कारण ते आपल्या दारापुढे आलेले असते म्हणून. पण अशा चुका करू नका. या व्हिडिओमार्फत महिलांनी नित्यसेवेमध्ये म्हणजे स्वामींची सेवा करत असताना आवर्जून हे महत्त्वाच्या नियमाचं पालन नक्कीच करा. तुम्हाला स्वामींची सेवेचा अनुभव नक्कीच येईल. स्वामी सेवेपर्यंत तुम्ही नक्कीच पोहोचणार आणि स्वामी तुमच्यासोबत कायम असणार. कारण स्वामी ब्रह्मांडाचे ब्रह्मांड नायक आहेत, त्यामुळे त्यांना आपण ज्या पण गोष्टी करत असतो छोट्या मोठ्या त्या सर्व गोष्टी ते बघत असतात. यासाठी तुम्हाला सांगते की स्वामींची सेवा तुम्ही करत असताना ह्या सर्व नियमाचं पालन करा. तुम्हाला नक्कीच स्वामी सेवेचा अनुभव येईल. स्वामी महाराज तुमच्या इच्छित मनोकामना नक्कीच पूर्ण करतील आणि तुमच्याही डोक्यावर त्यांचा एक कृपा आशीर्वाद नक्कीच राहील. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नक्कीच सबस्क्राईब करा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. पण सर्व स्वामी सेवेकरांना श्री स्वामी समर्थ.